आता सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. पावसाळ्यामध्ये घरातील लहान मुलं किंवा घरातील मोठी माणसं सर्दी, ताप, खोकला किंवा अशा बऱ्याच काही कारणांनी आजारी पडतात. तर आज आपण पाहणार आहोत इम्युनिटी पॉवर वाढवणारे म्हणजेच पौष्टिक असे ड्रायफ्रूटचे लाडू, तेही साखर आणि गुळाचा अजिबात वापर न करता. मुलांच्या मधल्या छोट्याशा भुकेसाठी लाडू खूप फायदेशीर ठरतात. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. लाडू बनवण्यासाठी मी एक वाटी खारकेचे तुकडे करून घेतलेले आहेत, त्याचबरोबर सेम वाटीने काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत. पाऊण वाटी मी खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर खोबरं किसून घेऊ शकता. पाव वाटीपेक्षा थोडेसे जास्त इथे मी जवळपास 100 ग्रॅम पिस्ता घेतलेले आहे आणि एक वाटी बरोबर मी इथे बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत. 3 चमचे खसखस घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालू शकता. आणि बरोबर 1.5 वाटी मी इथे खजूर घेतलेला आहे. खजूरमधल्या बिया काढून घ्यायच्या. गॅस ऑन करूया, त्यावरती कढई तापत ठेवूया. कढई चांगली तापली की त्यामध्ये मी जवळपास एक पळी तूप घालते, छोटीशी पळी. आता या तुपामध्ये आपल्याला हे बदाम चांगले भाजून घ्यायचे आहेत खरपूस. गॅसची फ्लेम ही नेहमी स्लोच ठेवायची, नेहमी लक्षात ठेवा, म्हणजे बदाम हे चांगले आपले इथे खरपूस भाजले जातील. बदामांचा बऱ्यापैकी रंग चेंज झाला की आपल्याला यामध्ये घालायचे आहेत काजू, कारण की बदाम भाजायला जास्त वेळ लागतो म्हणून आपण काजू हे नंतर घातलेले आहेत. काजू घातल्यानंतरही आपल्याला एकसारखं हलवत हे भाजून घ्यायचे आहेत तुपामध्ये. तुम्हाला जर इथे तुपाची क्वांटिटी कमी वाटत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मध्ये आधी तूप घातलं तरी चालेल. आता आपण यामध्ये घालणार आहोत पिस्ता. पिस्त्याचे मी चांगले बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सगळे ड्रायफ्रुट्स बऱ्याच वेळा आपल्या घरात उपलब्ध असतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स आवडतात किंवा जे तुमच्याकडे उपलब्ध आहेत ते घालूनही तुम्ही लाडू बनवू शकता. मला इथे जवळपास एक वाटी तूप लागलेलं आहे. आपण आपल्या आवडीनुसार तूप कमी जास्त घालू शकता. मी आता इथे पुन्हा थोडंसं तूप घातलं आहे. तूप घातल्यानंतर हे चांगलं परतून घेते. गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची, म्हणजे ड्रायफ्रुट्स हे चांगले खरपूस भाजले जाते. ह्याच्यामध्ये तुम्ही हवं तर मखाना किंवा भोपळ्याचे बिया जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही ड्रायफ्रुट्स अवश्य घाला. आता हे आपण गॅसची फ्लेम बंद करूया आणि हे थंड होण्यासाठी ठेवूया. पुन्हा आता आपल्याला कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं आणि तुपामध्ये खारीक चांगली भाजून घ्यायची आहे. खारीक भाजण्यासाठी मी तूप थोडंसं कमीच टाकलेलं आहे, कारण की खारीक आपली चांगली आपल्याला इथे खरपूस भाजून घ्यायची आहे.
आता याच्यामध्येच खारीक चांगली भाजली गेली की त्यामध्येच आपण खोबरं घालणार आहोत. इथे मी फक्त पाऊण वाटी खोबऱ्याचा उपयोग केलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही खोबरं जास्त घातलं तरी चालेल. आता इथे खोबरं घातल्यानंतर आपल्याला एकसारखं हलवायचं आहे. खोबरं जास्त आपल्याला लाल होऊ द्यायचं नाहीये. त्यामध्ये आता आपण घालूया खसखस. 3 चमचे खसखस घातलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि ते थंड होण्यासाठी ठेवूया. हे पहा, दोन्हीही मिश्रण किंवा दोन्ही ड्रायफ्रुट्स मी वेगवेगळे ठेवलेले आहेत, म्हणजे ते आपल्याला चांगले वाटता येतील. खारीक आणि खोबरं कडक असल्यामुळे अगोदर ते आपण वाटून घेऊया. खारीक ही चवीला गोड असते म्हणून मी इथे फक्त 1.5 वाटी खजूरचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 1.5 ऐवजी 2 वाटी घातली तरी चालतील. आता मिक्सरच्या जारमध्ये घालून हे चांगलं बारीक किंवा थोडंसं जाडसर वाटून घेऊया. खोबरं आणि खारीक जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही बारीक वाटून घ्यायचं. का ते पुढे सांगते, कारण की मुलांना खोबरं आणि खारीक फारसं आवडत नाही. आता हे जे दुसरे ड्रायफ्रुट्स आहे ते तुम्ही सुरीने कट करून घेऊ शकता, पण कट करून घ्यायलाही वेळ जातो म्हणून मी इथे मिक्सरमध्ये थोडंसं जाडसर वाटून घेणार आहे. तुम्ही जर सुरीने कट करून लाडू बनवले तेही लाडू छान होतील. आता मिक्सरमध्ये हे मी एक फक्त गरका मारून घेतलेला आहे आणि इथे मी खजूर घालत आहे. खजूर खाली घालायचे नाहीत, खजूर हे मध्यभागी किंवा वरती घालायचे, म्हणजे ते जास्त चिकटले जाणार नाहीत. हे पहा, खजूर घातल्यानंतर आपण चालू बंद चालू बंद करत मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. हे पहा, असं आपलं इथे वाटून झालेलं आहे. काही काही ड्रायफ्रुट्स हे तुम्हाला अर्धवट दिसतंय, ते खूप छान लागतात चवीला. महत्त्वाची टीप म्हणजे जर तुम्हाला तूप जर घालायचं नसेल, मी ते कडवून 2 पळी तूप घातलेलं आहे. जर तुम्हाला इथे तूप घालायचं नसेल तर तुम्ही 2 ते 3 चमचे मधही घालू शकता. तूप घातल्यामुळं काय होतं की ह्यामध्ये थोडासा ओलावा निर्माण होतो आणि त्याची पौष्टिकताही आणखीन वाढते. त्याचबरोबर लाडू बांधायलाही सोपे जातात. हे पहा, तूप घातल्यानंतर थोडंसं नॉर्मली थंड झालं की आपण लाडू बांधायला सुरुवात करूया. जास्त थंड झाले की हे लाडू वळले जाणार नाही. इथे अजिबात आपण साखरेचा किंवा गुळाचा पाक केलेला नाही, तरी पहा मस्त असे आपले लाडू बांधले जात आहेत. आपण आपल्या आवडीनुसार साईज कमी जास्त ठेवू शकता. मस्त असे आपले लाडू इथे एक एक करून मी बांधून घेते. तुपामुळे ह्याच्यामध्ये बाइंडिंग चांगली आलेली आहे. त्याचबरोबर खजूर असतं ना, ते चिकट असतं, त्याच्यामुळे आपण इथे पाक नाही केला तरी चालते. पण लक्षात ठेवा की एखादा अर्धा ड्रायफ्रूट्स हा अर्धा असावा, त्याच्यामुळे चव खूप छान लागते, कारण की तो तुपामध्ये हा खरपूस भाजलेला असतो.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि फॅमिलीसोबत आणि मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. महत्त्वाची टीप म्हणजे थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात हे लाडू खरंच खूप मुलांसाठी फायदेशीर आहेत. घरातली मोठी माणसे आवडीने खाऊ शकतात. आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपी बरोबर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.